फ्लॅट पेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे रो हाऊस सचिन कन्स्ट्रक्शन पोल बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कलमट भिडेवाडी येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प कणकवली पोलीस स्टेशन पासून अवघ्या हाकेच्या अंतरावर दोन मास्टर स्क्वेअर सी आरसीसी बांधकाम जागवार कन्सिल प्लम्बिंग फिटिंग मॉड्युलर किचन सागवान फ्रेम दरवाजा स्वतंत्र असेसमेंट सेपरेट वॉटर मोटर साठ टक्के काम पूर्ण मोजकेच रो हाऊस शिल्लक साइट पत्ता मनोरमा पार्क बिडेवाडी कलमट स्वतंत्र बंगलो घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल कॉन्टॅक्ट नाईन फोर झिरो फाईव्ह सेवन फाईव्ह डबल फाईव्ह डबल नाईन आणि डबल एट झिरो सिक्स डबल टू डबल नाईन डबल नाईन उद्या नगरपंचायतीची निवडणूक जी होऊ घातलेली आहे यामध्ये काल मालवण मध्ये सुद्धा जे काही पैसे पकडण्यात आले त्यामध्ये भाजप असेल आर एस एस असेल त्याच्यामुळे निश्चित सांगतो की आर एस एसशी पैसे वाटून मतं घेणं ही आर एस एसची संस्कृती नाही आहे म्हणून आर एस सुद्धा जे कोण कार्यकर्ते असतील त्यांचे पदाधिकारी असतील त्यांनी ही पुरती नाही तर ही जिल्ह्यातली जी संस्कृती जी आहे पैसे वाटून मतं विकत घेणं ही थांबण्याची गरज आहे खऱ्या अर्थाने ह्या गोष्टी लोकशाहीला घातक आहेत आणि म्हणून या लोकशाहीला घातक असणाऱ्या गोष्टी थांबल्या तर त्या ठिकाणी भ्रष्टाचारमुक्त नगरपंचायतीचा असेल स्थानिक स्वराज्य संस्थांचा असेल तो कारभार त्या ठिकाणी पारदर्शक होणार आहे आणि म्हणून जे काही पैसे वाटून मतं घेणं ही जी काही एक प्रथा जी आलेली आहे त्यामधनं ह्या लोकशाहीमध्ये चांगले उमेदवार चांगले नगराध्यक्ष होणं हे निश्चित त्या ठिकाणी कठीण होईल कणतोलीमध्ये सुद्धा जो काही रेट चाललेला आहे ही अत्यंत लोकशाहीच्या दृष्टिकोनातून धक्कादायक आहे आणि यातनंच जी काही विकासाची कामं जी, काम जी आहेत ही त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाची होत आहेत आणि म्हणून मतदारांनीसुद्धा आज ह्या असलेल्या जिल्ह्यातील नगरपंचायती असेल किंवा इथल्या नगरपंचायतीमध्ये असेल की आपण ज्यावेळी बोंब मारतो की कामाची क्वालिटी राहत नाही खराब का होत आहेत त्याचे परिणाम हे आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये दिसत आहेत आणि म्हणून ह्या नगर तीन मतदार सुज्ञ आहेत आमच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे शहर विकास आघाडीचे उमेदवार सन्मानिय संदेशभाई पारकर हे उमेदवार आहेत ते निश्चितच त्या ठिकाणी त्यांचं आतपर्यंत नसलेलं काम असेल आणि भविष्यात त्यांचं जे काम कोणत्या पद्धतीने करतील सर्वसामान्य लोकांपर्यंत जातील आणि मला वाटतं सर्वसामान्यांना घेऊन ते पुढे जातील म्हणून ह्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कितीही विरोधकांनी पैसे वाटण्याचा जरी प्रयत्न केला तरी ह्या शहर विकास आघाडीचे संदेश पारकर यांना आम्ही काल जे शहरामध्ये पैसे वाटत झाल्यानंतर जो काही आम्ही आढावा घेतला त्यानंतर मतदारांकडून प्रतिक्रिया येतात की शेवटी पैसे शे दिल्यानंतर आम्हाला पैसे घ्यावेच लागणार आणि जर घेतले नाही तर आम्हाला त्याचा त्रास होईल आणि म्हणून निश्चित आम्ही संदेश पारकरांच्याच पाठीशी गंभीरपणे उभे राहणार आणि तीन तारीखला तुम्हाला ह्या असलेल्या नगरपंचायतीमध्ये कुठेही धनशक्ती चालणार नाही तर संदेश पारकर सारखाच कार्यकर्ता सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारा सर्वसामान्य विसरणारा हाच कार्यकर्ता या नगरपंचायतीचा नगराध्यक्ष होईल अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य मतदारांच्या आहेत अशा मतदारांना आम्ही निश्चितच शहर विकास आघाडीच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी सलाम करतो ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका